नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rahul Tambe चिंचपूरमधून. तर बऱ्याच दिवसातून आपला व्हिडिओ येत आहे. खरं तर मी 5-6 दिवस बाहेर असल्यामुळे व्हिडिओ बनवणं काही शक्य झालं नाही. त्यानंतर जी आपली सुरू बॅच होती 200ची, ती आपली कंटिन्यू सुरूच आहेच. तर आपला चौथा मोल्ट हा पूर्णपणे बसलेला आहे, तो एकदा तुम्ही व्हिडिओमध्ये सगळं बघून घ्या.
या पद्धतीनं आपला चौथा मोल्ट बसलेला आहे पूर्णपणे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आळ्यांची साईज वगैरे या पद्धतीनं आहे साईज. पूर्णपणे चौथा मोल्ट आपल्याला हा बसलेला आहे.
त्यानंतर आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी जेव्हा आपला चौथा मोल्ट बसतो ज्यावेळेस, त्याच्यानंतर आपण 12 तास किंवा 24 तासानंतर आपण त्याच्यावरती चुन्याची डस्टिंग करतो. याने काय होतंय का, ज्या एखाद्या अर्धी आळी जे राहिलेली असते आपली चौथ्या मोल्टवर जायची, ती आळी आपली मोल्टवर जात असते, जेणेकरून तिला पाला पण प्रॉपरली भेटला जातो. हे चुना मारायची, डस्टिंग करायची एवढी घाई वगैरे करायची नसते कधीच, कारण घाई केल्यामुळे ज्या पाठीमागच्या आळ्या राहिलेल्या असतात आपल्या, त्या पण प्रॉपरली मोल्टवर जाते नाही. त्यासाठी आपण थोडा 12 तास किंवा 24 तास नंतर मोल्ट बसल्यानंतर चुन्याची डस्टिंग केली पाहिजे. त्यानंतर इथून पुढे जे आपले चौथा मोल्ट पास झाल्यानंतर जे व्हिडिओ असतील ते आपले कंटिन्यू सुरूच राहील. त्यानंतर जो आपला सेंद्रिय खताचा डोस केला होता आपण, तो हा प्लॉट आहे. या पद्धतीनं बऱ्यापैकी डेव्हलप झालेला आहे. यावरती आपण गूळ आणि कार्बन वगैरे सोडलं होतं. तर एक 8-10 दिवसापासून आभाळाचं वातावरण असल्यामुळे या पद्धतीने त्याच्यावरती थ्रिप्स वगैरे पडत आहे आणि पाल्याची क्वालिटी थोडी डाऊन होत आहे. त्यासाठी आपण हे थ्रिप्ससाठी इंटरपेट वगैरे मारणार आहे. तर या इंटरपेटने जे बोकड्या रोग असतो, थ्रिप्स असतात, ते सगळे कंट्रोल होत असतात. आणि त्यानंतर आपण 20 दिवसांनी फीडिंग दिली तर चालते अळ्यांना. म्हणजे याचा रेसिटिव्ह जो असतो इंटरपेटचा हा 20 ते 22 दिवसाचा असतो. आणि हे प्लेन मारायचं असतं. मारताना एका लिटरला 2 mlचं प्रमाण आहे इंटरपेटचं. तर त्या पद्धतीने आपण सपोज 20 लिटरचा पंप असला तर 40 ml आपण हे औषध वापरून याची फवारणी केली पाहिजे. तर या पद्धतीने आपला हा प्लॉट पण बऱ्यापैकी डेव्हलप झालेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे फुटे वगैरे फुटत नाही होते. तर ज्या पद्धतीनं मागल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे त्या पद्धतीने आपण डोस वगैरे करून हा प्लॉट एकदम व्यवस्थित डेव्हलप केलेला आहे. पुढील याच्या पुढली जी बॅच असेल, आता ही 200ची बॅच झाल्यानंतर आपण ह्याच पाल्यावरती जवळपास 300ची बॅच घेणार आहे. तर त्यासाठी पाल्याचं नियोजन सुरुवातीपासून मी तुम्हाला सांगत आहे. पाल्याचं नियोजन जर व्यवस्थित असलं आणि पाला जर चांगल्या क्वालिटीचा असला तर एका एकरातून आता उन्हाळ्याचे दिवस राहतील तर फिडिंग पण कमी लागतील. तर त्याच्यावरतीच आपण ही 300ची बॅच घेणार आहे. तर चला, धन्यवाद. चौथा मोल्ट पास झाल्यानंतर आपला इथून पुढला जो सिरीज चालू होती ती कंटिन्यू तशीच सुरू राहील. तर चला, धन्यवाद. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इतरांपर्यंत पण शेअर करत जा, जेणेकरून जे नवीन रेशीम शेतकरी आहे त्यांना पण याच्यात अडचणी येणार नाही. तर चला, धन्यवाद.